पालघर जिल्ह्यातील दहा टायर उद्योगांना बंदीचे आदेश. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची विधान परिषदेत माहिती. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षाला माफी नाही. नमस्कार, मी धनंजय पवार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पालघर जिल्ह्यातील पायरोलिसिस उद्योगांमुळे वाढते प्रदूषण आणि सुरक्षेच्या बाबतीत होत असलेले दुर्लक्ष यावर सरकारने कठोर भूमिका घेतली आहे. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी शुक्रवारी विधान परिषदेत माहिती देताना सांगितले की या जिल्ह्यातील दहा पायरोलिसिस उद्योगांना बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुंडे म्हणाल्या, या उद्योगांमुळेच हवेची गुणवत्ता घसरत असून पर्यावरणास गंभीर धोका निर्माण होत आहे. त्यामुळे दहापैकी आठ उद्योग सध्या बंद आहेत. एक उद्योग आगीत बंद झाला आहे, तर उर्वरित एकाला अंतरिम नोटीस बजावण्यात आलेली आहे. प्रदूषण रोखण्यासाठी कडक उपाय करणार. संबंधित विभागांनी प्रदूषण नियंत्रणात अपयशी ठरल्यास जबाबदार अधिकाऱ्यांवरही कारवाई केली जाईल, असा इशारा मंत्री मुंडे यांनी दिला. तसेच भविष्यात अशा उद्योगांकडून प्रदूषणाच्या तक्रारी प्राप्त झाल्यास त्यांच्यावर अचानक छापे टाकून वीज आणि पाणीपुरवठा तत्काळ बंद करण्यात येईल, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. दुर्घटनेने हादरवले प्रशासन. सध्या बंद असलेल्या उद्योगांपैकी एका ठिकाणी पायरोलिसिस रिएक्टरमध्ये लागलेल्या आगीत दोन महिला कामगार व दोन लहान मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेमुळे औद्योगिक सुरक्षेच्या उपाययोजनांवर मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. मंत्री मुंडे यांनी सांगितले की या दुर्घटनेला कारणीभूत ठरणाऱ्या अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल. विरोधकांची मागणी आणि सरकारचे उत्तर. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित करत या गंभीर प्रकाराकडे सरकारचे लक्ष वेधले. त्यावर उत्तर देताना पर्यावरण मंत्र्यांनी हे ठोस निर्णय जाहीर केले.